व्यासवाडी येथील विद्युत पुरवठा त्वरित सुरू करण्यासाठी गावकऱ्यांचे निवेदन. रिसोड शहर भाग दोन वरील व्यासवाडी येथील ग्रामस्थांचा विद्युत खांब तोडून व तार नेल्याने विद्युत पुरवठा बंद केल्याबाबतची तक्रार महावितरण अभियंता अतिश जाधव व गिरे यांच्याकडे सत्यनारायण नंदलाल व्यास, दत्तराव बळीराम घाटे आदिवासी, नामदेव घाटे आदिवासी, बाबाराव आश्रू कोकाटे आदिवासी यांनी आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी तक्रार करत कारवाईची मागणी करण्यात आली आहे. तक्रारीत नमूद करण्यात आलंय की आमच्या शेतामध्ये टाऊन दोन वरून मागील वीस ते पंचवीस वर्षापासून लाईन चालू आहे. ती लाईन महावितरणची कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता सय्यद आशरफ राहणार महात्मा फुले नगर रिसोड, श्रावण काशीनाथ मुंडे राहणार अगरवाडी, सुखदेव नामदेव शेजूळ राहणार अगरवाडी व महावितरण कर्मचारी यांच्या संगनमताने व्यासवाडी येथील दहा ते पंधरा आदिवासी शेतकऱ्यांची घरे असून त्यांनी टाऊन हॉल दोनची लाईन ही दोन पोल व त्यावरील वायर तोडून नेले व लाईन तेथील बंद केली असून सर्व आदिवासी शेतकऱ्यांनी त्यांना जाब विचारला असता त्यांनी महावितरणचा आदेश आहे असे सांगून सदर आदेश दाखवा असे म्हणालो असता त्यांनी आरेरावीची भाषा वापरली. यावर सर्व आदिवासी शेतकरी महावितरणमध्ये गेले असता तेथील कनिष्ठ अभियंता जाधव व गिरे यांना भेटले असता त्यांनी सांगितले की आम्ही असा कुठल्याही प्रकारचा आदेश दिला नाही. याबाबतची माहिती महावितरणकडून मिळालेली आहे, तरी संबंधितांवर योग्य कारवाई करून व्यासवाडीचा विद्युत पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी तक्रारीत केली आहे. तक्रारीवर व्यासवाडी व परिसरातील असंख्य शेतकऱ्यांसह ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.